नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान गेल्या काही दिवसापासून राज्यात राजकीय घडामोडी घडल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्या नेतृत्वातील सरकार स्थापन झाल्यानंतर वर्षभरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा गट सत्तेत सहभागी झाला. त्यामुळे सत्ताधारी मंत्र्यांकडे असणारी खाती काढून घेण्यात आली. या मंत्र्यांना त्याऐवजी दुसऱ्या खात्यांची जबाबदारी देण्यात आली. पण याच निर्णयावर राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी नाराजी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासमोर गिरीश महाजन यांनी नाराजी व्यक्त केली आहे. गिरीश महाजन यांची भाजपचे संकटमोचक अशी ख्याती आहे. पक्षाचे संकटमोचक नाराज असल्याचं समोर आल्यानंतर राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलं आहे. दरम्यान गिरीश महाजन यांच्या नाराजीवर देवेंद्र फडणवीस यांनी देखील लगेच प्रतिक्रिया देत त्यांना आश्वस्त केलं आहे. नुकताच नागपुरात खासदार औद्योगिक महोत्सव समापन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात गिरीश महाजन यांनी नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान इतक्या मोठ्या नावाजलेल्या कंपन्या नागपुरातील आहेत हे मला माहिती नव्हतं. पर्यटनाला इंडस्ट्री म्हणून बघितलं पाहिजे. पूर्वी राज्यांमध्ये आपण दोन नंबरवर होतो, आता नवव्या दहाव्या नंबरवर आहोत. आपल्या पुढे काश्मीर, केरळ, गोवा, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश पुढे जात आहेत. विदर्भात फॉरेस्ट आहे, अनेक पर्यटन स्थळं आहेत, तरीसुद्धा आपण मागे आहोत. याचा विचार करण्याची गरज आहे. माझ्याकडे तीन सेक्रेटरी बदलले आहेत, त्यामुळे कसं काम करावं हे मला कळत नाही. तीन वर्षात तिसऱ्यांदा मंत्री झाले आहे. अडचणी भरपूर आहेत, त्यामुळे अजून सात आठ महिने हे खातं माझ्याकडे ठेवलं तर मला काहीतरी करता येईल असं मला वाटतं, असं म्हणत गिरीश महाजन यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान गिरीश महाजन एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी पुढे आणखी मोठं वक्तव्य केलं. आमच्याकडे मित्र वाढले, पार्टनर वाढले की मग खाते बदलतात, त्यांच्या डिमांडप्रमाणे खातं बदलतात, त्यामुळे ती मोठी अडचण झालेली आहे. मला असं वाटतं की इकॉनॉमी नाही, रोजगार देणारी संस्था म्हणून पर्यटन विभागाकडे बघितलं तर अधिक त्याला बळकटी देता येणार आहे, असं देखील गिरीश महाजन म्हणाले.